नवी मुंबईतील पामबीच मार्गावर होणाऱ्या अपघातांची सतत चर्चा असते. यामध्ये आता आणखी एक भर पडली आहे, ती म्हणजे इंटेल या कंपनीच्या नव्वदच्या दशकातील पेन्टियम या संगणक प्रोसेसरच्या निर्मिती प्रक्रियेत महत्त्वाची भूमिका बजावणारे अवतार सैनी, वय वर्ष अडुसष्ट वर्षे, यांचा बुधवारी सकाळी नवी मुंबईतील पामबीच मार्गावर अपघाती मृत्यू झाला. सायकलस्वारी करत असताना सैनी यांच्या सायकलीला मागून भरधाव वेगाने आलेल्या टॅक्सीने धडक दिली. अवतार सैनी हे चेंबूर ते खारघर खोपोली अशी सायकलस्वारी नियमितपणे करत असत. ते आपल्या चमूसह बुधवारी सकाळी जात असताना पामबीच मार्गावर बेलापूर नजीक महापालिका मुख्यालयासमोर त्यांच्या सायकलला अपघात झाला. या दुर्घटनेत सैनी यांचा जागीच मृत्यू झाला. सैनी यांनी मुंबईच्या व्हीजेआयटीआय संस्थेतून अभियांत्रिकीचे शिक्षण घेतल्यानंतर अमेरिकेतील एका विद्यापीठातून मायक्रोप्रोसेसर आणि डेव्हलपिंगचे शिक्षण पूर्ण केले आणि इंटेल कंपनीत रुजू झाले. एकोणीसशे त्र्याण्णव साली इंटेलने निर्माण केलेल्या पेंटियम प्रोसेसरच्या निर्मिती प्रक्रियेत ते प्रमुख रचनाकार होते. मायक्रोप्रोसेसरच्या रचनेशी संबंधित सात पेटंट सैनी यांच्या नावावर आहेत. दोन हजार चार मध्ये ते इंटेलच्या दक्षिण आशिया विभागाच्या संचालक पदावरून निवृत्त झाले आणि भारतात स्थायिक झाले. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.